हाय नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना मँगो केक बनवणार आहोत. तर आज ना मी खूप खुश आहे, कारण का आज ना आपले वन के पूर्ण झालेले आहेत. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी मँगो केक बनवते. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतलं बघा, सव्वा कप रवा घेतला आहे हा, आणि अर्धा कप साखर घेतली, असं मेजरमेंट कपने घेतले, आणि अर्धा कप दूध घेतले, आणि हा एटी एम एलचं तेल घेतले, ऑइल घेतले. याच्याऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. आणि पिकलेला आंबा आहे ना, त्याचा असा पल्प काढून घेतला. तर आता स वेरू वळूया रेसिपीकडे. आता मिक्सरचा पॉट घेतला आहे, त्याच्यामध्ये हा रवा टाकते सर्व, आणि साखर पण टाकते. घरच्याच साहित्यामधून हा केक बनतो, एकदम छान स्पॉन्जी केक बनतो हा. याच्यामध्ये बघा no maida, no baking powder, no oven, अशा याने सगळा घरच्याच साहित्यातून केक बनतो हा. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते रवा. झाले बघा, साखर आणि रवा बारीक करून काढून घेते मी हा. आता इथे हा मँगो पल्प आणि ऑइल हे पण मिक्सरला फिरवून घेते. झाले बघा मिक्सरमध्ये फिरून. आता हे याच्यामध्ये ॲड करते. आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप धन्यवाद देते मी. त्यांचे आभार मानण्यासाठी मी आज संध्याकाळी सेलिब्रेशन पण करणार आहे वन केचं. करून घेते आता. मिक्स केले आता. हे दहा ते पंधरा मिनटं रेस्ट व्हायला ठेवते. आता ड्रायफ्रूट्स कट करून घेते, काजू, बदाम आणि पिस्ता. गॅसवर कढई प्री प्री हीट व्हायला ठेवली आहे. आता गॅसचं टीन घेतलं आहे, त्याला ग्रीस करून घेते. बटर पेपर टाकते त्याच्यात, त्याला पण थोडं ग्रीस करून घेते.
बघू आता आपलं पंधरा मिनटं झाले, आता बॅटर आपलं कसं झालं बघू. हे बघा घट्ट झालं आता, हे फेटून घेते थोडं. याच्यात थोडं दूध टाकते आता. खूप सोपा केक आहे हा. वेलची पावडर टाकून घेते अर्धा चमचा आणि एक चमचा इनो टाकून घेते. एक सॅचेट आहे ना इनोचं, हे टाकून घेते. याच्यावर थोडंसं दूध टाकून फेटून घेते आता. एकच डायरेक्शनने फेटायचं, डायरेक्शनने फेटून घेते आता. इनोने आपलं बॅटर एकदम फ्लफी झालं. आता हे टीनमध्ये टाकून घेते. आता हे थोडं टॅप करून घेते आणि आता याच्यात ड्रायफ्रूट्स टाकते गार्निशिंगसाठी. तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल तर ती पण टाकली तरी चालेल. कढई पण प्रीहीट झाली इथे. आता इथे खाली एक असं ठेव प्लेट ठेवून देते आणि त्याच्यावरती हा ठेवून देते. आता लो फ्लेमवरती वीस ते तीस मिनटं वाफ बेक होऊ देते. पण चाळीस मिनटं आपल्याला केक ठेवायचा आहे हा, पण तीस मिनटानंतर आपण बघायचं आहे किती केक शिजला आहे तो, बेक झाला आहे तो. झाले चाळीस मिनटं. आता बघू आपला केक झाला आहे का. सुरी टाकून बघूया आपण. क्लीन आली आहे सुरी. आता काढून घेते केक.
याच्यावरती ना असा रुमाल टाकून ठेवते, थंड झाल्यानंतर मग डिमोल्ड करूया आपण तो. झाला आहे केक थंड आता, तर काढून घेऊया तो. काढून घेते आता. काढून घेते. हे बघ, एकदम छान झालं, मस्त. किती सॉफ्ट झालं बघा. प्लेट. हे बघ, एवढा सॉफ्ट झाला. आता हा ना संध्याकाळी कट करणार आहे.